ऑक्झेंडरने ज्यावेळेस बघितलं त्यावेळेस त्या हेनरी ऑक्झेंडरने तिथे लिहून ठेवलं की मला प्रश्न पडला की 3000 फूट उंचीच्या ह्या रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांकडे दोन हत्ती आहेत, हे हत्ती गडावर चढवले कसे? याचं उत्तर इंग्रजाला अजून मिळालं नाही. अरे मराठे गाढवाला नाही, अरे छगन मराठे हत्तीला वर चढवतात. हा आमचा हत्ती आहे, हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे बांधवांनो. म्हणून माझं आवर्जून सगळ्यांना सांगणं आहे, आपल्याला एकजुटीनं पाठीमागे राहायचंय. कोणी काहीही बोललं, कोणी किती आपल्या फूट पाडण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही आम्ही सगळ्यांनी एक दिलानं राहायचंय, कारण ही शेवटची लढाई बांधवांनो, अभी नहीं तो कभी नहीं, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि आपल्याला मनोज दादा जरांगे पाटलांचे हात बळकट करायचे आहेत, कारण मनोज दादा जरांगे पाटलांनी आपल्याला सांगून दिलं, दाखवून दिलं की मराठा खडा तो सरकार से बडा, हे दाखवून देण्याचं काम जरांगे पाटलांनी केलं. ते तुम्हा आम्हाला त्यांचे हात बळकट करायचे बांधवांनो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, इथून पुढे जरांगे पाटील बांधतील ते तोरण आणि जरांगे पाटील ठरवतील ते सगळ्या मराठ्यांचं धोरण, हे आपलं कायम असलं पाहिजे बांधवांनो. याकडे तुम्ही लक्ष द्यायचंय. जर मनोज दादा म्हणले चलो मुंबई, तर चलो मुंबई, किती जण यायला तयार हात वर करा बांधवांनो. मनोज दादा जर म्हणाले चलो दिल्ली, चलो दिल्ली, ही ताकद मराठ्यांची आहे, ते शासनाने आता लक्षात घ्यावं. मनोज दादा त्यांची भूमिका मांडतील, त्यांचं धोरण आपल्याला सांगतील. तुमचं आमचं फक्त एकच काम आहे, ते म्हणतील त्या पद्धतीने आपण जायचं, कारण इतकं प्रामाणिक, इतकं चांगलं नेतृत्व पुन्हा मिळणं शक्य नाही बांधवांनो. तुम्ही बघितलं असेल, अहो मनोज दादाच्या सभेला ग्राउंड पुरत नाही. सभा 20 लाखाच्या, 30 लाखाच्या, 40 लाखाच्या अंतरवालीची सभा 1.5 कोटीपेक्षा जास्त लोकांची बांधवांनो, आणि त्याच्या सभा झाल्या त्या दाढीवाल्याच्या. काल परवाची सभा झाली, खुर्च्या टाकल्या, खुर्च्या फक्त 200-250 लोक, पत्रकार सांगू लागले 200-250 लोक, याच्या छातीत कळ आली, हे आलंच नाही, तिकडं झोपलं. अरे हे आलंच नाही, तिकडं झोपलं. 200-250 लोक आले फक्त. याला कारण आहे, याला कारण आहे की ओबीसी बांधवांना पण माहिती आहे की हा किती मतलबी आहे.
राम नाम जपना असं जे होतं अगोदर, आता याने काय केलं? ओबीसी नाम जपना और सब माल अपना. 20 मंत्री, माझं पोरगच आमदार आणि माझा पुतण्या खासदार, आणि इकडे ओबीसीला म्हणायचं ओबीसी जिंदाबाद, लढो तुम हम कपडे संभालते. याचं धोरण. म्हणून बांधवांनो, माझं सांगणं आहे तुम्हाला की ओबीसी पण हुशार आहे, ओबीसी मागे आला नाही. याचं कारण आहे मराठे जमिनीवर बसून लाखोनी येतात आणि खुर्च्या टाकून ओबीसी यांच्या सभेला 200-250 सुद्धा येत नाही. त्याला कारण जर कोणतं असेल तर कारण आहे, कारण आमचा नेता जमिनीवर आहे आणि त्यांचा नेता जामिनावर आहे. हा दोघांमधला फरक आहे बांधवांनो. गोष्ट तुम्ही आम्ही लक्षात घेतली पाहिजे. हे आपल्याला सांगतात बांधवांनो, हा नेहमी नेहमी आपल्याला सांगतो की तुम्ही बॅकडोर एंट्री घेता, बॅकडोर एंट्री घेता. मी 2 मिनिटात तुम्हाला फक्त सांगतो बॅकडोर एंट्री काय असते बांधवांनो. पहिला शासन आदेश निघाला आरक्षणाचं, जर तुम्ही गंमत बघितली तुमच्या लक्षात येईल. पहिलं आरक्षण दिल्या गेलेले तारीख आहे 26 जुलै 1902 आणि ही तारीख सुद्धा तुम्ही आम्ही आपल्या काळजात करून ठेवायला पाहिजे, कारण या भारतातलं पहिलं आरक्षण जे दिलं त्यात मराठ्यांना सुद्धा आरक्षण होतं आणि ते देण्याचं काम मराठा आणि सगळ्या ओबीसी SC ST ना आरक्षण देण्याचं काम हे तुमचा आमचा मराठा राजा राजर्षी शाहू छत्रपती यांनी केलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या शाहू छत्रपतींसाठी उद्या. त्याच्यानंतर 1931 ची जनगणना झाली, 1941 ची जनगणना झाली. आदरणीय मनोज दादांचं मला वाटतं आगमन होतंय, बाकी का बाद में कभी तुम्ही देखेंगे. एकदा जोरदार घोषणा, मनापासून घोषणा द्या. मनोज दादांसाठी आपल्याला घोषणा द्यायची आहे. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
अरे आपण 26 जुलै 1902 वर होतो. लक्ष द्या, 26 जुलै 1902 ला या देशातलं पहिलं आरक्षण दिलं ते राजर्षी शाहू छत्रपतींनी. त्याच्यानंतर बांधवांनो समजून घ्या, आरक्षण कळणं पण फार गरजेचं आहे. आरक्षण कळालं नाही म्हणून तर 70 वर्ष आपल्याला आपला सातबारा सापडला नाही बांधवांनो. तर सगळी मनोज दादा आले की मी ते डिक्लेअर करतो, आपण कृपया शांततेत ऐकावं. मनोज दादाला यायला 5-1 मिनिटं वेळ आहे, आपण कृपया शांततेत ऐकावं. 26 जुलै 1902 ला पहिले आरक्षण राजर्षी शाहू छत्रपतींनी दिलं. त्यावेळेस ओबीसी, SC, ST बरोबर मराठ्यांनाही आरक्षण होतं, हे तुम्ही आम्ही ध्यानात घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर तारीख आली बांधवांनो, नीट लक्षात घ्या, 1931 जनगणना झाली. त्यावेळेस माळी बांधव, तेली बांधव ओबीसी बरोबर मराठा बांधव त्याच गटात होता. 1951 एस्टिमेटेड पॉप्युलेशन बाय कास्ट आलं, त्यावेळेस पण मराठा बांधव त्याच गटात होता. आणि त्याच्यानंतर तारीख आली 13, नीट लक्षात घ्या तारीख 13 ऑक्टोबर 1967. मी जे काही बोलेल ना डंके के चोट पे सांगतो, एक शब्द खोटा असेल तर त्या शासनाने किंवा त्या दाढीवाल्याने तो माझा खोटा करून दाखवावा. 13 ऑक्टोबर 1967 ला या देशातली पहिले 180 ची यादी करण्यात आली. नीट लक्षात घ्या, 180 ची यादी करण्यात आली, 180 जाती टाकण्यात आल्या. त्या 180 जातीमध्ये कुणबी बांधव होता. कोण होता? कुणबी बांधव. म्हणजेच कोण होता? मराठा होता. कुण शब्दाचा अर्थ आहे लोक, पीपल. बी शब्दाचा अर्थ आहे बीज, सीड. म्हणजे जे बी पेरतात आणि एका दाण्याचे लाख दाणे करतात ते कुणबी असतात. तुम्ही आम्ही सगळे कुणबी होतो बांधवांनो, हे लक्षात घ्या. तुमच्या माहितीच आता वेळ जास्त आहे म्हणून मी तुम्हाला अगोदरची पण एक गोष्ट सांगतो. 1884 ला निजामाचं गॅझेटियर आहे. 1884च्या गॅझेटियर मध्ये त्या काळातल्या औरंगाबाद जिल्ह्याची संख्या दिलेली आहे.
संभाजीनगर.
नीट लक्षात घ्या, माय माऊल्यांना सुद्धा कळण्यासारखा मुद्दा आहे, सगळ्या तरुण वर्गांना कळण्यासारखा मुद्दा आहे. आणि हे तुम्ही ओबीसीला समजावून सांगितलं तर कोणताही ओबीसी बांधव आपल्या विरोधात जाणार नाही, हे लक्षात घ्या. 1884 ला औरंगाबाद जिल्ह्याची गणना केली गेली, लोक मोजल्या गेली, जातीनुसार संख्या लिहिली गेली. त्यावेळेसचा औरंगाबाद जिल्हा म्हणजे त्यामध्ये जालना सुद्धा जिल्हा होता, जालना वेगळा जिल्हा नव्हता. मग औरंगाबाद जिल्ह्याची लोकसंख्या लिहिली गेली. त्या औरंगाबाद जिल्ह्याच्या लोकसंख्येमध्ये त्या काळात सांगितलं गेलं 40.63%. किती? 40.63% कुणबी जात आहे आणि एकही मराठा नाही. नीट ऐका, 1884 ला या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये 40.63%, 63 सोडून द्या, 40 म्हणा, 40% कुणबी आहे आणि एकही मराठा नाही. आणि आता काय झालं? आता ह्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आणि ह्या जालना जिल्ह्यामध्ये 40% मराठा आहे आणि कुणबी नाही. मग माझा प्रश्न सरकारला आहे आणि आम्ही आरक्षण मागणं सोडून देऊ, फक्त आमच्या एका प्रश्नाचं उत्तर शासनानं द्यावं की त्यावेळेचे 40% कुणबी होते ते अशी कोणती सुनामी आली की ते कुणबी वाहून औरंगाबाद जिल्ह्याच्या बाहेर निघून गेले आणि आज एकही कुणबी शिल्लक नाही. आणि आज जर 40% मराठा आहे आणि त्यावेळेस एक पण नव्हता, तर अशी कोणती ढगफुटी झाली आणि हे 40% मराठा आभाळातून इथं पडले? याचं उत्तर शासनाने द्यावं. आम्ही शासन जे म्हणू ते ऐकू. म्हणून पहिल्यापासून आपण कुणबी आहे, त्यावेळेस सुद्धा
मित्रांनो, हे जे फुगे आहेत ते फुगे सलामी द्या म्हटल्यानंतर वरती जाणार आहे, त्यामुळे त्याचे काही अडथळा दिसण्यासाठी होणार नाही, त्यामुळे सगळ्यांनी व्यवस्थित बसून घ्या. हे जे फुग्यामुळे तुम्हाला इकडे दिसत नसेल असं जर तुम्हाला वाटत असेल तर मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी आल्याच्या नंतर 21 जिजाऊच्या लेखी त्यांचं औक्षण करतील, त्यानंतर जिजाऊ वंदना होणार आहे. या 101 जिजाऊंच्या लेखी त्या ठिकाणी औक्षण करणार आहेत आणि त्यानंतर या ठिकाणी त्यांचा सत्कार होईल आणि नंतर या 21,000 बलूनची सलामी द्या म्हटल्यानंतर ते बलून्स वर वर जाणार आहेत. त्यामुळे सगळ्यांनी शांततेत बसून घ्या, सगळ्यांना व्यवस्थित दिसणार आहे.
बांधवांनो, ती आरक्षणाची जी बस आहे लक्षात घ्या, 1902 ला आरक्षण मिळालं, 1884 ला आपण कुणबी म्हणत होतो. 1931च्या जनगणनेमध्ये आणि 1951च्या एस्टिमेटेड पॉप्युलेशन बाय कास्ट मध्ये त्यामध्ये देखील आपण 83 नंबरवर कुणबी म्हणून होतो. पण ह्या 180 यादी जी लावल्या गेली, नीट मुद्दा लक्षात घ्या, 13 ऑक्टोबर मी जरांगे पाटलांचं जसं जवळ समोर आगमन होईल मी आपल्याला सूचना देईल, कृपया आपण इकडे लक्ष द्या, महत्वाचा मुद्दा आहे. 13 ऑक्टोबर 1967 ला 180 ची यादी लावल्या गेली. या 180च्या यादीमध्ये तुम्ही नीट लक्षात घ्या, या 180 ओबीसीच्या यादीमध्ये माळी बांधव नव्हता, तेली बांधव नव्हता. अजून म्हणतो पहिल्यापासून आम्ही आरक्षणात आहे. नीट ऐका आता, 180च्या यादीमध्ये माळी बांधव नव्हता, 180च्या यादीमध्ये तेली बांधव नव्हता. पण बांधवांनो, फक्त 6 महिन्यात 13 एप्रिल 1968 ला एक 3.5 वळीचं पत्र काढलं गेलं. किती? 3.5 वळीचं पत्र. आणि त्या पत्रावर लिहिलं गेलं की ह्या 180च्या यादीमध्ये 182 नंबरवर तेली आणि 183 नंबरवर माळी या जातीचा समावेश ओबीसी मध्ये केला गेला. फक्त 3 3.5 वळीचा कागद. बांधवांनो लक्षात घ्या, हा समावेश करताना कोणताही मागास वर्ग आयोग बघितला नाही, तपासला नाही. हा समावेश करताना कोणताही सर्वे केला नाही. हा समावेश करताना कोणताही हायकोर्ट नाही, सुप्रीम कोर्ट नाही. गपचूप 182 आणि 83 वर दोन जाती गेल्या आणि 181 सीट, 181 चा नंबर जो मराठ्यांचा खाली होता, मराठे त्या बसच्या लाईन मध्ये होते, त्यांनी खिडकीतून रुमाल टाकला, जागा पकडल्या आणि नंतर आता हा दाढीवाला वळवळ करायला लागला, बस फुल झाली, बस फुल झाली, मराठा मावणार नाही. अरे बस कशाची फुल झाली? आम्हाला काय म्हणतो बॅकडोर एंट्री. तू जे 68 केली ती बॅकडोर एंट्री आहे, त्याला म्हणतात बॅकडोर एंट्री. मराठा कधीही बॅकडोर एंट्री करत नाही. मराठा जेव्हा येतो छाती ठोकून समोरून येतो. ही मराठ्याची ताकद आहे बांधवांनो. बॅकडोर एंट्री मराठ्याला माहिती नाही, पण यानंच बॅकडोर एंट्री केली आणि आपल्याला सांगू लागला की तुम्ही बॅकडोर एंट्री करता. अरे याला म्हणतात मी नाही त्यातली आणि कडीला आतली. हे धंदे त्याचे, आपले नाही बांधवांनो, लक्षात घ्या. एक या निमित्ताने छोटीशी गोष्ट मी तुम्हाला सांगतो. काही छोटे छोटे मुलं आले, गोष्ट आहे, दंतकथा आहे. म्हणजे मराठ्याला आरक्षण का मिळत नाही? मराठ्याचं आरक्षण आलं की सुप्रीम कोर्ट, मराठ्याचं आरक्षण आलं की कोणीतरी कोर्टात जाणार, मराठ्याचं आरक्षण आलं की ते म्हणतात तुमचा सर्वे करा, मराठ्याचं आरक्षण आलं.
मित्रांनो, तुम्ही ज्या पाठीमागच्या पोर्शन मध्ये बसलात इकडून देखील तुम्ही बसण्यासाठी सगळ्यांना समोर सरकवलेलं आहे. जे नवीन बांधव येत आहेत त्यांना विनंती आहे की पाठीमागच्या बाजूने हे सगळे समाज बांधव तुम्ही येणार असल्याच्या कारणानं समोर आपण सरकवले होते. पाठीमागे इकडे येऊन बसण्याची कृपा करावी. त्या ठिकाणी जागा फुल झालेली आहे. सगळ्यांना विनंती आहे नवीन बांधवांना, सगळ्यांनी या ठिकाणी तुम्हाला जागा सगळ्यांना समोर सरकवलेलं आहे आपल्यासाठी. सगळ्यांनी या ठिकाणी इकडे येऊन बसायचं आहे. श्री मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन आपल्या सभास्थळी झालेलं आहे. अवघ्या 2च मिनिटामध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला त्या ठिकाणी अभिवादन करून ते आपल्या सभास्थळी येणार आहेत. त्याचबरोबर जे तोफा वाजवत आहेत त्यांना विनंती आहे तोफावाल्यांना की ज्या वेळेस या फुगे या ठिकाणी वरती सुटतील त्यावेळेस आपल्या तोफा कमीत कमी 15 मिनिटं वाजणार नाही याची दक्षता घ्या. तोफावाल्यांना विनंती आहे की फुग्याची अनाउन्सिंग झाल्यानंतर 15 मिनिटं आपण कुठल्याही पद्धतीचा तोफावरती सोडणार नाही याची दक्षता आपण घ्या. श्री मनोज जरांगे पाटील आपल्या कॅम्पसमध्ये दाखल झालेले आहेत. नवीन येणाऱ्या बांधवांना परत एकदा महत्वाची सूचना आहे.